आज आम्हाला CP साहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणे हे सगळे पोलीस कर्मचारी, जे जे पोलीस पैशाच्या, aamdaar khasadar मंत्र्याच्या इशाऱ्यावर माकड चाळे करतायत, त्या सगळ्या पोलिसांना सस्पेंड करून डिसमिस कर.
राहुल धोत्रे खून प्रकरणात माजी नगरसेवक यांना तत्काळ अटक करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. नाशिक येथील जनार्दन नगर राहणारा राहुल संजय धोत्रे वय 25 याच्यावर 22 ऑगस्ट रोजी जीवघेणा हल्ला झाला. त्याचा दिनांक 29 ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला असून संशयित आरोपी माजी नगरसेवक उद्धव निमसेना याला तात्काळ अटक करा अशी मागणी समस्त वडार समाज व वंचित बहुजन आघाडीमार्फत निवेदन देऊन करण्यात आली. महाराष्ट्रात जाणून बुजून वडार समाजाला टार्गेट करून हत्या करण्यात येत आहेत असा आरोप यावेळी करण्यात आला. सदरील गुन्ह्यात वाढ करून आरोपीला कठोर शिक्षा करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. सदर आरोपी शहरात दहशत निर्माण करत आहे म्हणून त्याच्यावर मोकापा अंतर्गत कार्यवाही करण्यात यावी. मृताची ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम करण्यात यावे. आरोपीला वाचवणारे पोलीस कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व मुख्य आरोपी उद्धव निमसेना याला अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस आयुक्त नाशिक यांना निवेदन देऊन करण्यात आले आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास सोनवणे.
करण्यापर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर याही प्रकरणामध्ये लढतील. हे आता CP साहेबांना आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यासोबतच या मुलाचं जे पोस्टमॉर्टम आहे ते CCTVच्या अंतर्गत व्हिडिओ फुटेज त्याचे केले जातील आणि त्याचं सगळं सत्य बाहेर येईल. मी आपल्या सगळ्यांना एवढंच या निमित्तानं सांगू शकतो की या सगळ्या प्रकरणामध्ये जे पोलिसांची चालाकी असते, पोलिसांचा जो धूर्तपणा असतो तो सामान्य लोकांना कळत नाही. पण आज आमचे अनिल अण्णा जाधव असतील, ॲडव्होकेट तेलंग सर असतील आणि आमचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून आणि बरेच पदाधिकारी आहेत, सगळ्यांची नाव या ठिकाणी मी उल्लेख करत नाही. आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा गायकवाड ताई असतील, पगारेजी असतील, सगळ्यांनी आज CP साहेबांसोबत आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेप्रमाणे आपला डायलॉग झालेला आहे. जर CP साहेबांनी आपल्या भूमिकेला न्याय दिला नाही तर त्याच्यानंतर कोणतं ॲक्शन घ्यायचं ते पण आपण ठरवू. पण आज आपण सगळे 100-200 लोक साक्षीदार आहेत. CP साहेबांनी तात्काळ प्रत्येक गोष्टीची नोंद केलेली आहे आणि
ह्या घटनेच्या संदर्भात इथल्या कार्यकर्त्यांनी निरोप दिला आणि मी आज या ठिकाणी थांबलो. खरं तर राहुल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतो आहे.
हे खरं तर राहुलचे वडील यांचा राहुल हा अतिशय सभ्य, सुसंस्कृत आणि कुणाच्याही वाटेत न जाणारा मुलगा या कालच्या घटनेमध्ये हकना गेलेला आहे, बळी गेलेला आहे त्याचा. खऱ्या अर्थानं या घटनेचा पार्श्वभूमी जर लक्षात घेतली तर मला एक गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्रामध्ये माझा wadaari Samaj टार्गेट होतोय का बरं? आताच वंचितच्या पुढाकारानं सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी मोठी घटना घडली. सोमनाथ का टार्गेट झाला? धाराशिवमध्ये मारुती इटळकरला मारून टाकलं, मारुती इटळकर का टार्गेट झाला? तमाम महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला टार्गेट घेणाऱ्या घटना घडतायत. ही वडार समाजाच्या संदर्भात अतिशय गांभीर्याची गोष्ट या संदर्भात दिसते. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचं मी अतिशय लाख मोलाचा धन्यवाद देईल.